दोन सुटला या मैदानातला, दोन पळतोय, दोन मध्ये लढतोय. सुंदर गाड्या पळतायत, सुंदर गाड्यात लढत चालवले. अलीकडे बादली खुर्द करत, पलीकडे कुर्जे करत, दोघात लढतोय. सुंदर गाडी पळते बकासूर आणि बैजाची गाडी. चार ऐका, एकला महेश अप्पा कालगाव, दोनला भैरवनाथ प्रसाद बापूजी पिसाळ चोराडे पंधरा पंधरा पंचावन्न, तीनला आद्विका अविनाश मतकर तांदूळवाडी, चारला कुलस्वामी प्रसन्न खंडोबा प्रसन्न आंबवडे आणि पाचला नऊ कडनाथ प्रसन्न.
गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला दोन सुटला आणि दोन मध्ये लढत चालू आली. सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर अशा गाड्यात लढत आहे. कोण होतोय फायनल साठी पात्र? आड्याल पुसेगावचा बैजा आणि पड्याल वडकीचा बैजा लढत झाली.
बाजा आणि बैजामध्ये लढत झाली.
पुसेगावचा बाजीराव आणि पड्याल वडकीकरांचा बैजा. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला फायनलचा फेरा सुटला. बडे बाबा केसरी मैदानातला फायनलचा फेरा पळतोय. कोण होतोय एक नंबरचा मानकरी? पड्याल बारक्या आणि आड्याल बबलू चाचा, पड्याल विशाल, तिघात लढत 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 झाली.
शेवटच्या क्षणापर्यंत काटाकीर लढत झाले.
शेवटच्या क्षणापर्यंत नाही वाटला होता सुट्टा निघाला, परंतु शेवटच्या क्षणाला पकडला. लढत झाली बारक्यामध्ये आणि बबलू चाचामध्ये. कोणी केला एक नंबरचा मान पटकवला.
सगळे जोड्या मारायला लागले.